जिल्हा परिषद ठाणे यांच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत पाहू शकता आरोग्य विभागासाठीच्या विविध पदांसाठीचा जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती याचा निकाल म्हणजेच पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता आरोग्य विभाग जिल्हा परिषद ठाणे यांच्या अंतर्गत ही मंजूर टिप्पणी आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान पंधरावा वित्त आयोग अंतर्गत हे जे विविध पदे आहेत यामध्ये specialist officer, medical officer, public health manager, त्याच्यानंतर पब्लिक स्पेशलिस्ट आहे, स्टाफ नर्स आहे female, U H W C, peer supporter आहे, नर्स फिमेल आहे. त्याचबरोबर विविध पदे जी आहेत ह्या विविध पदांसाठी जाहिरात जी आहे ही जाहीर करण्यात आली होती. दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले होते. तसेच प्राप्त अर्जांची तात्पुरत्या स्वरूपात पात्र आणि अपात्र यादी संकेतस्थळावर पाहू शकता. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवसात हरकती ईमेल I डीद्वारे मागवण्यात आल्या होत्या. तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयाच्या तो ॲड्रेस आहे, ह्या ॲड्रेसवर पाहू शकता या हरकती मान्य करण्यात आल्या होत्या. यानंतर पाहू शकता हरकतींची पूर्तता करून मान्यता प्राप्त करून त्या त्यानुसार counsellor lab technician, B S U technician, M O I U G hospital manager या पदासाठी सुधारित अंतिम पात्रता यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मंजूर टिप्पणीनुसार सर्व पदांसाठीची अंतिम गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट ही जी आहे तयार करण्यात आली आहे. तरी सर्व पदांसाठीची अंतिम यादी अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. पाहू शकता या यादीमध्ये अंतिम गुणवत्ता यादीनुसार उमेदवारांना समुपदेशनासाठीच्या सूचना संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील आणि सदर समुपदेशनाकरता उमेदवारास संवर्गणीय एकास पाच अशा प्रमाणात बोलवण्यात येईल. यानुसार समुद समुपदेशनाकरता उमेदवारांचे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे आणि समुपदेशनाकरता अंतिम गुणवत्ता यादीनुसार पात्र उमेदवारांचे सर्व शैक्षणिक कागदपत्रांची पडताळणी करून अंतिम निवड यादी निश्चित करण्यात येईल. यानुसार यादी पाहू शकता मेरिट लिस्ट ही जाहीर करण्यात आली आहे. हे मेरिट लिस्ट जे आहे संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध आहे, चेक करू शकता. त्याचबरोबर याची P D F link description बॉक्समध्ये आहे, टेलिग्रामच्या चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने जी महत्त्वाची अपडेट आहे आरोग्य विभाग जिल्हा परिषद ठाणे यांच्या अंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती त्याची मेरिट लिस्ट जी आहे उमेदवारांची पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.